नमस्कार. अखेर बॅझबॉलचा तडाखा भारतीय संघाला बसायला सुरुवात झालेली आहे. चारशे एकाहत्तर धावांचा पाठलाग करताना सुद्धा एक गडी गमावलेला असताना सुद्धा काही दडपण न घेता ज्या पद्धतीने ऑली पोप आणि बेन डकेटनी भारतीय गोलंदाजांवर प्रतिहल्ला केला, केवळ बावीसाव्या षटकात शतक झळकावलं आणि दिवस अखेर एकोणपन्नास षटकात तीन बाद दोनशे नऊ अशी धावसंख्या उभारली. हे दोनशे नऊ धावा म्हणजे बरोबर पंत आणि गिलच्या भागीदारी एवढ्या झालेल्या आहेत. सगळ्यांना आठवत असेल, पहिल्या दिवस अखेर भारत होता तीन बाद तीनशे एकोणसाठ, गिल एकशे सत्तावीस धावांवर नाबाद होता, पंत त्रेसष्ट धावांवर नाबाद होता. पंतनी संयमाने खेळत शतक झळकावलं. शतक झळकावताना मात्र जोरदार षटकार मारला. लगेच त्याच षटकात दुसरा षटकार मारून शतक साजरं केलं. अशा रीतीने पंतनी बारा चौकार आणि तब्बल सहा षटकार त्याच्या खेळीत ठोकले आणि इंग्लंडमध्ये इंग्लंडविरुद्ध तिसरं शतक झळकावलं. पण थोडंसं त्याच पद्धतीने गिल एकशे सत्तेचाळीसवर असताना षटकार मारून दीड शतक पूर्ण करायला गेला आणि आऊट झाला. दोनशे नऊ धावांची अतिशय भक्कम भागीदारी झाली, पण त्यानंतर मात्र कोणीच विशेष कामगिरी करू शकलं नाही. तीन बाद चारशे तीसवरनं केवळ एक्केचाळीस धावात भारताचा सं डाव आटोपला. एक्केचाळीस धावात सात गडी बाद झाले. करुण नायर सुद्धा साई सुदर्शनसारखाच चार चेंडूत बाद झाला. अतिशय सुरेख झेल घेतला त्याचा कव्हरवर, पण शेवटी त्याला शून्यावरच बाधून परतावं लागलं. आठ वर्षानंतर संघात आला, त्याच्याकडनं खूप अपेक्षा होत्या, पण पहिल्या डावात तरी तो पुनरागमनाच्या दुर्दैवी ठरलेला आहे. त्याच्यानंतर शार्दूल ठाकूर, रवींद्र जडेजा सगळ्यांकडनंच थोड्याफार अपेक्षा होत्या, कोणीच पूर्ण करू शकले नाही. एकीकडे पंतनी सहा षटकार ठोकत एकशे चौतीस धावा केल्या. पंत म्हणजे ज्याला आता फुल बॉक्स ऑफिस हिट असं म्हटलं जात आहे. पंत जोपर्यंत मैदानावर आहे, फलंदाजी करतोय, तोपर्यंत एंटरटेनमेंटची, करमणुकीची, मनोरंजनाची पूर्णपणे हमी असते. पंतनी काय केलं नाही, हातातनं बॅट नेहमीप्रमाणे एकदा तरी त्याची निसटलीच. गुडघ्यावर बसून पाठीवर टेकून स्वीप मारला. बॅट सुटली तेव्हा स्टंपिंग वाचलं त्याचं. नंतर हातातनं बॅट सुटली त्याच्याप्रमाणे पायातनं, एका पायातनं बूटसुद्धा निघाला रन काढता काढता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ अधूनमधून किपिंग करताना तो समरसॉल्ट करायचा, हँडस्प्रिंग म्हणा, समरसॉल्ट म्हणा, हातावर कोलांटी उडी मारून त्यांनी शतक साजरं केलं आणि पूर्णपणे मनोरंजन केलं. इंग्लंडच्या चाहत्यांनीसुद्धा त्यांचा संघ मार खात असताना अतिशय त्याचा आस्वाद घेतला पंतच्या जोरदार खेळीचा. पण पंतची जोरदार खेळी सोडली, सकाळच्या पहिल्या सत्राचं हेच वैशिष्ट्य सोडलं तर इंग्लंड बेन स्टोक्स आणि टंगच्या चार चार बळी घेण्यामुळे भारताला केवळ चारशे एकाहत्तर धावात रोखू शकलं. केवळ चारशे एकाहत्तर याच्यासाठी की भारताला पाचशे सव्वा पाचशे तरी धावा करायची आशा होती. तीनशे एकोणसाठ तीन बाद नंतर किंवा आत्ताच सांगितल्याप्रमाणे तीन बाद चारशे तीसपासनं कमीत कमी पाचशे धावा तरी भारत करेल असं वाटलं होतं, पण बेन स्टोक्स आणि टंगनी काही तळाच्या फलंदाजांची डाळ शिजून दिली नाही आणि उपहारापर्यंतच चार गडी बाद केले होते पंच्याण्णव धावात. उपहारानंतर उरलेले गडी बाद करून चहापानापर्यंत जोरदार सुरुवात केली आणि एक बाद एकशे सात अशी इंग्लंडची धावसंख्या झाली. बुमरा सोडला तर कुठल्याच गोलंदाजाचा काही प्रभाव पडला नाही. सिराजमधनं मधनं थोडा प्रभाव दाखवला, पण बुमरा जेव्हा जेव्हा गोलंदाजीला आला साधारण पाच किंवा चार षटकं झाल्यावर त्याचा गोलंदाजीचा हप्ता संपायचा होता. त्यांनी प्रत्येक हप्त्यात गोलंदाजीचा एक एक बळी घेतला. पहिल्याच षटकात सहाव्या चेंडूवर सलामीचा फलंदाज क्रॉलीला परत पाठवलं चारवर, पण त्याच्यानंतर मात्र पोप आणि डकेटनी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जोरदार भागीदारी केली आणि दुर्दैवानी डकेटचा पंधरा धावांवर झेल सुटला जडेजाकडनं आणि ऑली पोपचा झेल सुटला साठ धावांवर यशस्वी जयस्वालकडनं, दोन्ही बुमराच्या गोलंदाजींवरच. दुसऱ्या हप्त्यात बुमरा आल्यावर त्यांनी डकेटला बाद केलं, तिसऱ्या हप्त्यात आल्यावर सगळ्यात डेंजरस रूटला बाद केलं. पण पोप आहे नाबाद, शंभर धावा करून खेळतोय, ज्याला साठला जीवदान साठ धावसंख्येवर जीवदान मिळालं. डकेटला पंधरा धावसंख्येवर जी जीवदान मिळालं. दुर्दैवाने दोघेही अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहेत, अतिशय चांगले फिल्डर आहेत, पण काल तरी त्यांना विशेष नशिबाची साथ मिळाली नाही. जडेजाकडनं झेल सुटला आणि यशस्वी जयस्वालकडनं झेल सुटला, नाहीतर बुमराचे अजून दोन बळी झाले असते. बुमरानी तेरा षटकात तीन बळी घेतले, पण बाकीच्यांना तीस पस्तीस ओव्हरमध्ये काहीच यश मिळालं नाही. सिराजची दोन तीन षटकं अतिशय तिखट होती, विशेषतः जो रूट नवीन खेळायला आला तेव्हा फलंदाजीला सुरुवातीला. पण त्या जो रूटला अठ्ठावीस धावांवर दिवसाच्या शेवटी बुमराने परत पाठवलं आणि हॅरी ब्रुकसुद्धा शून्यावर बाद झाला असता. शेवटचं षटक अतिशय जोरदार टाकलं बुमराने, अतिशय तिखट, अतिशय भेदक मारा केला. ब्रुकला झेलबादही केलं होतं, पण दुर्दैवाने तो नोबॉल निघाला. शेवटच्या षटकात षटकात दिवसाच्या दोन तीन नोबॉल कडले पडले बुमराकडनं आणि त्यातल्या एका नोबॉलवर हॅरी ब्रुकला जीवदान मिळालं. तर अशा रीतीने बघायचं इंग्लंड अशीच लय कायम ठेवते की काय त्यांच्या फलंदाजीची. अजूनही दोनशे बासष्ट धावांनी मागे आहे. काल ढगाळ हवामानाचा फायदा विशेषतः घेता आला नाही भारतीय संघाला. ढगाळ हवामान होतं पहिले दोन तास इंग्लंडची फलंदाजी चालू झाली तेव्हा चहा पानाच्या आधी, त्याच्यामुळे इंग्लंडचा डाव थोडासा उशिरा सुरू झाला, जवळजवळ अर्धा पाऊण तास, पण त्याचा काही विशेष फायदा झाला नाही भारतीय गोलंदाजांना. प्रसिद्ध कृष्णा थोडा महागडा ठरला. सिराज दोन तीन षटकं सोडली तर विशेष चालला नाही. तर बुमराला जर सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाची बऱ्यापैकी साथ मिळाली, शार्दूल ठाकूरला जवळजवळ चाळीसाव्या षटकात गोलंदाजीला आणलं, त्याचीही विशेष मात्रा चालली नाही. तर बुमराला जर चांगली साथ मिळाली तर कदाचित इंग्लंडची धावसंख्या आटोक्यात ठेवता येईल. नाही तर इंग्लंड जर असंच खेळत राहिलं तर अगदी आरामात ते चारशे एकाहत्तर भारताच्या पार करतील. बघूया काय होतं आहे. दुसऱ्या दिवशी भारत इंग्लंडला जोरदार प्रतिकार करेल अशी आशा ठेवूया, बघूया.